नमस्कार. आज सहज सुचलच्या माझा साहित्यिक प्रवास उपक्रमातून मी प्राध्यापक वैशाली राऊत आपणाशी थोडं हितगुज करते. माझ्या साहित्याच्या प्रवासाबद्दल बोलायचं झाल्यास अजून ती उंची मी साहित्यात गाठलेली नाही. शिखर खरंच खूप दूर आहे. मी आता फक्त पायथ्याशीच पोहोचले. साहित्य मग ते कोणतेही असो, कथा, कादंबरी, काव्यलेखन, आठोळी, चारोळी, त्यावर प्रभुत्व मिळवणं इतकं सोपं काम नाही. साहित्य लिहिणं म्हणजे शब्दांशी खेळता यायला हवं आणि ते ज्याला जमलं त्यांनी स्वतःला जिंकलं, असं माझं मत आहे. मला आठवते, मी माझी पहिली कविता सातवीत असताना लिहिली. त्यानंतर कॉलेजच्या मॅगझिनसाठी मी कविता लिहित राहिले. तेव्हा मी मुक्तछंद या प्रकारात कविता लिहित होते. काही कालावधीनंतर माझी ओळख योगा ग्रुपमध्ये एका साहित्यिक मैत्रिणीशी झाली. तिने मला तिच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतले आणि तिथूनच वेगवेगळे कवितेचे काव्यप्रकार लिहायला सुरुवात झाली. त्या ग्रुपमध्ये असतानाच नकळतपणे मी दुसऱ्या ग्रुपशी पण जॉईन झाले आणि काव्यलिखाणाला एक आकार सुरू झाला. कवितेच्या ग्रुपमध्ये होणाऱ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन सर्वोत्कृष्ट, उत्कृष्ट, विशेष प्रावीण्य असे अनेक पुरस्कारही मिळवले. त्याचबरोबर आतापर्यंत माझे 5 कविता संग्रह, त्यांची नावे आहेत मानिनी, अभंगवाणी, मनातील कविता, शब्दबंध फुलोरा, प्रातिनिधिक काव्यसंग्रह. यामध्ये मी कोऑथर म्हणूनही काम केलं आहे. वर्ल्ड व्हिजन टाइम्स मुंबई तसेच नागपूर सकाळ यामध्येही माझ्या कविता प्रकाशित होतात. साहित्यासोबतच गायन आणि नृत्याची आवड असल्यामुळे कलागौरव या ग्रुपसोबत मी स्टेज शो करते. मागल्या वर्षी झालेल्या वेशभूषा स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मला माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते मिळाले. कवितांच्या ग्रुपमधूनच सहज सुचलच्या किरण घाटे सरांशी माझी ओळख झाली आणि मला त्यांनी सहज सुचलमध्ये सामावून घेतले. सहज सुचलं हे विचारांचं देवाणघेवाण करणारं एक व्यासपीठ आहे. इथे प्रत्येकाच्या विचारांना, त्यांच्या साहित्यांना आणि त्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. मी बरेचदा पुष्कळ जणांचे व्हिडिओज अपलोड झालेले बघते आणि त्यांच्या कलेची यथायोग्य इथे दखल घेऊन कौतुकही केलं जातं. मला आनंद होतो की मी सहज सुचलची एक सदस्य आहे.
त्यांचं ऑनलाईन न्यूजपेपर suvarnabharat.com यामध्ये माझ्या कविता प्रकाशित होतात. तर असा हा माझा साहित्यिक प्रवास आणि कलेचा प्रवास हळूहळू सुरू आहे. स्वप्न आहेत मोठी, गाठायची आहे शिखर. स्वप्न आहेत मोठी, गाठायची आहे शिखर. धैर्य ठेवून चालेल, मिळवीन यशाचा मार्गसर. धन्यवाद.